16वा दिवस, आरोग्यातील जादू आणि चमत्कार. चमत्कार निसर्गाच्या विरुद्ध नसतात, पण आपल्याला निसर्गाबद्दलच्या माहितीपेक्षा वेगळे असतात. बहुतेक वेळा आपल्याला निरोगी, उत्साही आणि आनंद वाटायला हवं, कारण संपूर्ण आरोग्याचा आपला जन्मसिद्ध हक्क त्यामुळेच सिद्ध होणार असतो. नेहमी राहू दे, पण बहुसंख्य लोकांना बऱ्याच वेळा असं निरोगी वाटत नाही, हे वास्तव आहे. अनेक लोकांना अनेक आजारांना तोंड द्यावं लागतं. काहींना शरीराचे कार्य नीट होत नाही म्हणून समस्या निर्माण होतात. काहींना नैराश्याने ग्रासलेलं असतं, तर काहींना मानसिक आरोग्याच्या इतर काही समस्या असतात. या सगळ्या प्रकारांमुळे आपले आरोग्य परिपूर्ण राहत नाही. कृतज्ञता हा तुमच्या शरीर आणि मनामध्ये संपूर्ण आरोग्याचा जादूमय अनुभव जलद गतीने घेण्याचा एक मार्ग आहे. चमत्कारांमुळे आजार बरे होतात. परिणामी मानवी शरीरांमध्ये तत्काळ संपूर्ण आरोग्य निर्माण होतं आणि संपूर्ण आणि परिपूर्ण आरोग्याचा अनुभव आपल्याला येतो. कृतज्ञतेमुळे तुमच्या आरोग्य आणि शरीराबाबत चमत्कार घडून येतात. यावर जर तुमचा विश्वास बसत नसेल तर ते हे रहस्य सांगणारे एक the secret stories याच्यावर जर तुम्ही गेलात तर त्यामध्ये तुम्हाला कितीतरी व्यक्तींचे चमत्कारिक अनुभव पाहायला मिळतील. हजारो हजारो अनुभव आहेत. अगणित अभ्यासावरून असं दिसून आलं आहे की कृतज्ञतेच्या जादुई शक्तीने शरीर आणि मनामध्ये निरोगीपणाचा नैसर्गिक प्रवाह वाढवला जातो आणि तो शरीरातील आजार लवकर बरे करायला मदत करतो. शरीराची चांगली काळजी घेणे, पोषक आहार आणि जी वैद्यकीय मदत तुम्ही घेत आहात यांच्याबरोबर कृतज्ञतेची जादूमय शक्ती हातात हात घालून काम करते. जेव्हा तुम्ही आजारी असता आणि तब्येत बरी नसते तेव्हा चिंता, वैफल्य किंवा भीतीसारख्या नकारात्मक भावना तुमच्या मनात येतात, हे समजण्यासारखे आहे. पण आजारपणाबद्दल नकारात्मक भावना बाळगल्याने तब्येत बरी होत नाही. खरं तर त्याचा उलटच परिणाम होऊन तुमची तब्येत आणखी ढासळायला लागते. तुमच्या तब्येतीतील लवकर सुधारणा घडवून आणायची असेल तर नकारात्मक भावनांच्या जागी चांगल्या भावना तुम्ही मनात बाळगल्या पाहिजे, राईट? आणि सकारात्मक भावना जर मनात ठेवल्या तर तुम्हाला बरं करण्याचा सोपा आणि जलद मार्ग म्हणजे काय? कृतज्ञता, कृतज्ञता बाळगणे. बरेच लोक स्वतःच्या शारीरिक दिसण्यावर स्वतःच टीका करत राहतात.
त्या दिसण्याबाबत त्यांच्या मनात असमाधानाची भावना असते. दुर्दैवाने अशा नकारात्मक विचार आणि भावनांमुळे देखील आरोग्याचा जादूचा प्रवाह रोखला जातो. जेव्हा तुम्हाला स्वतःच्या शरीराबाबतच्या काही गोष्टी आवडत नाहीत, तेव्हा तुम्ही शरीराबद्दल कृतज्ञता व्यक्त करत नाही. याबद्दल जरा नीट विचार करा. आकर्षणाच्या सिद्धांतानुसार एकदा का तुमच्या शरीराबद्दल तक्रारी सुरू झाल्या की आणखी तक्रारी ते आकर्षित करून घेते. शरीराबद्दल आणि तुमच्या दिसण्याबद्दलच्या या वाढत्या तक्रारीमुळे तुमच्या सगळ्या आरोग्यालाच धोका निर्माण होतो. ज्याला स्वतःच्या आरोग्याविषयी आणि शरीराविषयी कृतज्ञता नाही, त्याच्याकडे किंवा तिच्याकडे जे आहे ते देखील त्याच्याकडून किंवा तिच्याकडून काढून घेतले जाते. ज्याला स्वतःच्या आरोग्याविषयी आणि शरीराविषयी कृतज्ञता आहे, त्याला किंवा तिला आणखी मिळते आणि तिच्या शरीराचे आरोग्य विपुल प्रमाणात मिळत राहते. म्हणून दररोज जे 10 ग्रॅटिट्यूड आभाराची लिस्ट बनवतो ना, त्यात आरोग्य सुद्धा टाकणं फार महत्वाचं आहे. आरोग्यासाठी जागरूक राहणं गरजेचं आहे. आता तुम्ही आजारी असाल किंवा तुम्हाला बरं वाटत नसेल किंवा तुम्हाला खूप वेदना होत असतील, पण जर तुम्ही हे शब्द वाचलेत तर तुम्हाला आरोग्याची देणगी यापुढेही मिळत राहील. आजारी असताना किंवा वेदना होत असताना कृतज्ञता व्यक्त करणं कठीण वाटण्याची शक्यता आहे, पण अगदी किंचित जरी ही भावना तुम्ही व्यक्त केलीत तरी आरोग्याच्या जादूचा प्रवाह तुमच्या शरीराकडे येईल. तुमच्या आरोग्यात आणि आनंदात नाट्यमयरित्या वाढ व्हावी याच उद्देशाने आरोग्यामध्ये जादू आणि चमत्कार या आजाराच्या कृतीची रचना करण्यात आली आहे. या कृतीचे गतिमान परिणाम दिसून येण्यासाठी आपण 3 पद्धतींवर भर देऊ. आता 3 पायऱ्या आहेत, 3 स्टेप. पहिली पायरी, तुम्हाला मिळालेलं आरोग्य. आता भूतकाळ, राईट, लेफ्ट साईडला भूतकाळ होता. तुमच्या बालपणी, तारुण्यात आणि प्रौढपणी तुमचं आरोग्य कसं चांगलं होतं ते आठवा. त्यावेळी तुमच्या कसा सळसळता उत्साह होता आणि तुम्ही किती आनंदात असायचा तो काळ आठवा. तुम्ही जगातील अतिउच्च आनंदाच्या शिखरावर आहात असं ज्यावेळी तुम्हाला वाटलं, तसे तुमच्या आयुष्यात घडलेले 3 प्रसंग, हे 3 प्रसंग आपल्याला आठवायचे आहेत की ज्यावेळेस तुम्हाला वाटत होतं की तुम्ही फार सशक्त आहात किंवा फार स्ट्रॉंग आहात, तुमच्यात फार स्ट्रेंथ आहे आणि त्यासाठी आभारी आहे असं म्हणा. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये असे प्रसंग आहेत, राईट, ज्यासाठी तुम्ही स्वतःला खरोखर आभारी आहे असं म्हणू शकता. आणि म्हणजे त्यावेळेस तुमची स्ट्रेंथ जास्त होती. कशासाठी आनंदी व्हायचं, तर खरोखर असा प्रसंग माझ्या जीवनात आहे, मग तो आठवून तुम्ही आनंदी होऊ शकता.
आणि असे तीन प्रसंग आठवून तुम्हाला काय म्हणायचं? आभारी आहे. तुम्ही जर मागे वळून तुमच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटनांकडे पाहिलं तर त्यातून तीन वेगवेगळे प्रसंग निवडणं तुम्हाला सोपं जाईल. ही पहिली पायरी प्रत्येकाने करायची आहे. थोड्या वेळासाठी बसा आणि आठवा, 10 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी ज्यावेळेस तुम्ही 7वी, 8वी, 10वीला असाल, कॉलेजला असाल, त्यावेळेस तुमची स्ट्रेंथ कशी होती. तुम्हाला सध्या मिळत असलेलं आरोग्य, वर्तमान काळ, जे आरोग्य सध्या तुम्हाला मिळत आहे त्याबद्दल आणि तुमच्या शरीरातील प्रत्येक अवयव, शारीरिक संवेदना देणारी ज्ञानेंद्रिय, काल आपण बोललो पंचज्ञानेंद्रिय, ज्याच्यामुळे आपल्याला विषयाचं ज्ञान होतं, चांगल्या प्रकारे काम करत आहेत त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. तुमचे हात, पाय, डोळे, कान, यकृत, इवन किडनी, ब्रेन आणि हृदय याचा विचार करा. ज्यांचं कार्य चांगल्या प्रकारे चालू आहे असं तुमच्या शरीरातील 5 अवयव निवडा. त्यातील प्रत्येकाचे नाव स्वतंत्र म्हणा आणि मनातल्या मनात आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. अशा रीतीने पाचही नावे एका मागोमाग एक अशी घेऊन आभार माना. यावेळेस काय करायचं? हृदयावर हात ठेवायचा, बरोबर? आणि I am sorry. जर तुम्हाला हार्ट म्हणता येत असेल तर हार्ट म्हणा किंवा I am sorry हृदय, प्लीज फॉरगिव्ह मी, मला माफ कर, मला क्षमा कर आणि मी तुझा खूप आभारी आहे आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. याला माइंडफुलनेस मेडिटेशन म्हणतात. I am sorry heart, I didn't care about you, मी तुझी काळजी घेतली नाही, प्लीज फॉरगिव्ह मी, मी तुझ्याकडे दुर्लक्ष केलं नाही, केला, व्यायाम केला नाही, तरी सुद्धा तू मला मदत करत होतास, त्यासाठी मी तुझं खूप आभारी आहे हे हृदया किंवा हार्ट, आणि मी तुझ्यावर खरोखर खूप प्रेम करतो. आजपर्यंत नाही बोललो परंतु आता बोलत आहे. I love you heart. आणि पहा, ते हार्टचे स्पंदन सुद्धा चेंज होतील. हा फार चमत्कारिक प्रयोग आहे. त्यामुळे एखादा अवयव काम करत नाही म्हणून काय झालं, बाकीचे जे काम करतायत त्यांच्यासाठी तरी तुम्ही ग्रॅटिट्यूड किंवा आभार प्रकट करणं गरजेचं आहे. चांगल्या प्रकारे चालू असलेले असे तुमच्या शरीरातील 5 अवयव त्यांच्यासाठी ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. प्रत्येकाचे नाव स्वतंत्रपणे म्हणा आणि मनातल्या मनात आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. तिसरी पायरी, तुम्हाला मिळावंसं वाटणारं आरोग्य. जर एखाद्याला सुडौल शरीर प्राप्त करायचं आहे तर तो काय करू शकतो? आजच्या जादूच्या कृतीसाठी तुमच्या शरीरातील कोणत्या गोष्टींमध्ये सुधारणा घडून यावी असं तुम्हाला वाटत आहे? कदाचित चेहरा सुंदर व्हावा, केस लांबसडक व्हावे किंवा अजून ओबेसिटी कमी व्हावी, शरीर ताजंतवानं राहावं यासाठी. मात्र त्यासाठी तुम्ही कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा एका विशिष्ट प्रकारे वापर करा. राईट? हा, काय करायचंय आता त्यामध्ये?
ओके, जस्ट मिनिट. हां, तर त्यासाठी जादूच्या कृतीचा वापर करायचा आहे. तुम्ही कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा एका विशिष्ट प्रकारे वापर करणार आहात. तुम्हाला ज्यामध्ये सुधारणा घडून यावी असं वाटत आहे त्या गोष्टीची सुधारणा घडून आल्यानंतरची आदर्श स्थिती काय असेल याचा विचार करा. जेव्हा तुम्ही या आदर्श स्थितीबद्दल अगोदरच आभार मानता तेव्हा ती आदर्श स्थिती प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्ही या कृतीला गती दिलेली असते. बऱ्याच वेळा व्यक्तीला आलेल्या एखाद्या आजाराचं किंवा रोगाचं निदान करण्यात आलं की ती व्यक्ती सारखी त्या आजाराबद्दल तर बोलतच राहते, पण त्या आजाराचं संशोधन करते. बऱ्याच वेळा काही व्यक्तींचं असंच आहे, आजार डिटेक्ट झाला की याच्यात काय काय वाईट होऊ शकेल याच्याविषयी जास्त, किंवा लक्षणं काय काय असतील वाईट याच्याविषयी जास्त चर्चा होते आणि त्याचे भयानक कसे काय परिणाम होतील याने घाबरून जाते. थोडक्यात ती व्यक्ती तिचं संपूर्ण चित्त त्या आजारावर एकाग्र करते. तथापि आकर्षणाचा सिद्धांत असे सांगतो की एखाद्या प्रश्नावर लक्ष केंद्रित केल्याने तो प्रश्न सुटत नाही. Don't try to resolve but try to evolve. याचा अर्थ होतो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याच्या भानगडीत पडू नका, प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, तो कठीण बनतो. त्याऐवजी नेमकी याच्या उलट कृती आपण करायला हवी. शरीराच्या ज्या भागाला बरं वाटत नाही तो आजारातून बऱ्या झाल्यानंतरची आदर्श अवस्था, चांगली स्थिती काय असेल यावर विचार, भावना आणि लक्ष केंद्रित करू. कृतज्ञता आपला विचार आणि भावनांना एकत्रितपणे शक्तिशाली वापर करून आपल्या मनातील शरीराच्या त्या भागाची आदर्श स्थिती झडप घालून खेचून आणते. कृतज्ञता, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? आभार प्रकट करावं लागेल, आभारी राहावं लागेल. 1 मिनिट द्या आणि तुमच्या शरीरातील ज्या भागाची आदर्श स्थिती तुम्हाला हवी आहे ती डोळ्यासमोर आणा. 6 पॅक ॲप जर हवे असतील तर तशी स्थिती डोळ्यासमोर आणा आणि तुमच्या मनात जसं तुम्ही तुमचं शरीर तुम्हाला हवं आहे तसं बघता तसं ते आधीच मिळालेलं आहे असं समजून कृतज्ञता व्यक्त करा. उदाहरणार्थ किडनीचं कार्य नीटपणे चालू होत नाही आणि जादूनं तुम्हाला ते कार्य पूर्ववत नीटपणे सुरू करायचं आहे तर तुमच्या शरीरातील टाकाऊ पदार्थ चाळून आणि गाळून बाहेर, म्हणजे फिल्टर, किडनी काय आपल्या शरीरातील एक फिल्टर आहे, तर ते फिल्टरेशनचं कार्य पूर्ववत होत आहेत आणि त्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंग किडनी मिळालेली आहे, त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा. जादूने निरोगी ब्लड सर्क्युलेशनचं काम पूर्ववत व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर शरीराच्या सर्व जागांना, अवयवांना ऑक्सिजन आणि इतर पोषण मूल्य पुरवणाऱ्या शुद्ध आणि निरोगी रक्तासाठी कृतज्ञता व्यक्त करा. हृदयाचं कार्य निरोगी आणि सुरळीत चालावं असं वाटत असेल तर शरीरातील प्रत्येक अवयवाचं काम व्यवस्थितपणे चालू ठेवणाऱ्या मजबूत आणि निरोगी हृदयाचे आभार माना.
जादूने तुमच्या दृष्टीमध्ये सुधारणा घडून यावी असं वाटत असेल तर उत्कृष्ट दृष्टीसाठी आभार माना. तुमच्या ऐकण्यात सुधारणा व्हावी असं वाटत असेल तर परिपूर्ण ऐकू येण्यासाठी आभार माना. तुमच्या शरीरात आणखी लवचिकपणा यावा असं वाटत असेल तर परिपूर्ण लवचिक आणि चपळ शरीरासाठी आभार माना. तुम्हाला जर तुमच्या वजनात बदल घडवून आणायचा असेल तर सर्वप्रथम तुमचं आदर्श वजन किती असायला हवं ते ठरवा आणि तुम्ही ते आदर्श वजन मिळवलेलं आहे, म्हणजे तुमचं आयडल वेट जे आपण अफर्मेशन मध्ये पाहिलेलं आहे ते मिळालेलं आहे, त्यासाठी आधीच आभार माना. तुम्हाला ज्यामध्ये सुधारणा व्हावी असं वाटत आहे त्याची आदर्श स्थिती, परिस्थिती, सिच्युएशन, त्यासाठी त्याची इमॅजिनेशन करा, कल्पना करा आणि आभार माना. आणि ती आदर्श स्थिती निर्माण झाली आहे असं समजून आधीच त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. आपल्यातील नैसर्गिक शक्तीच आपल्याला खऱ्या अर्थानं रोगमुक्त करतात. हे फार महत्वाचं आहे. पैशाने आरोग्य प्राप्त होत नाही. हॉस्पिटल प्राप्त होईल, गोळ्या औषधी प्राप्त होईल, परंतु आउटकम आणि रिझल्ट कधी मिळेल माहितीये? जोपर्यंत तुमचं स्वतःचं शरीर, तुमची रोगप्रतिकारक शक्ती साथ देत नाही तोपर्यंत आरोग्य प्राप्त होत नाही. डॉक्टर सुद्धा म्हणतील आपण प्रयत्न करूया. आणि असं लिटरली झालं. काल मी एक उदाहरण ऐकलं. एक माताजी, अप्रॉक्सिमेटली जास्त वय नाही, 46-45 असेल, आणि त्यांना रात्री झोपेत बीपी शूट आउट झाला, ब्रेन हॅमरेज झालं, क्लॉटिंग झालं, एका हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. ऍडमिट करण्यापूर्वी 10 लाख रुपये काउंटरला जमा करा असं सांगण्यात आलं, राईट? आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा 4 लाख रुपये, आणि डॉक्टर म्हणतायत आम्ही प्रयत्न करत आहोत. आलं लक्षात? पण त्या ब्रेनसाठी किंवा त्या हृदयासाठी किंवा ज्याच्याने ब्लड प्रेशर, बीपी, ज्यावेळेस आपण एक आयुर्वेदिक, I am also working as a health counsellor, तर हेल्थसाठी जे मी एक सेशन घेईल त्यामध्ये ह्या गोष्टी अजून चांगल्या प्रकारे मी समजून सांगेल. आणि ही हेल्थ मेंटेन करण्यासाठी काय करावं लागेल, बेसिक साध्या सरळ सोप्या पायऱ्या आहेत. परंतु ज्या वेळेस व्यक्ती कृतज्ञता विसरतो त्यावेळेस नकारात्मक परिस्थिती, सिच्युएशन आपल्या जीवनात आपण आकर्षित करतो. आपल्यातील नैसर्गिक शक्तीच आपल्याला खऱ्या अर्थानं रोगमुक्त करतात. तुम्हाला गरज वाटल्यास प्रत्येक दिवशी तुम्ही आरोग्यातील जादू आणि चमत्कार ही कृती करू शकता. प्रत्येकाने करायला हवं. स्वतःच्या आवाजात रेकॉर्डिंग करा स्वतःच, की माझ्या शरीरात काय काय गोष्टी चांगल्या आहेत आणि मी कशा कशासाठी आभारी आहे.
तुमचं संपूर्ण आरोग्य जादून पुन्हा मिळवावं आणि ते चांगलं ठेवावं किंवा शरीरातील एखाद्या भागामध्ये वेगानं सुधारणा घडून यावी असं तुम्हाला वाटत असेल तर ही जादूची कृती तुम्ही दिवसातून अनेक वेळा देखील करू शकता. तुमच्या शरीराच्या सध्याच्या स्थितीबद्दल किंवा आरोग्याबद्दल जेव्हा जेव्हा तुमच्या मनात नकारात्मक विचार किंवा भावना येतील तेव्हा तेव्हा त्याच्या जागी तुम्हाला त्याची आदर्श, आयडियल किंवा जी तुम्हाला इच्छित परिणाम साध्य करायची आहे ती स्थिती याची कल्पना करून ती मिळालेली आहे यासाठी आभार प्रकट करा. याला म्हणतात वॉकिंग टॉकिंग अफर्मेशन. म्हणजे आता सांगू, जर तुम्ही मॅजिशियन असाल, जर तुम्ही मॅनिफेस्टेशन करणारे व्यक्ती असाल तर तुमच्या प्रत्येक वाक्यात sorry, I am sorry, thank you, please forgive me, I love you हे शब्द यायला हवेत. जिथं बोलून व्यक्त करायची परिस्थिती आहे, स्थिती आहे, तिथे बोलून व्यक्त करा. जिथे नाही बोलतायत तिथे अंतर्मनात बोला. ट्रॅफिकमधून जात आहात, आणि माझ्या बाबतीत तर हे इतके चमत्कार घडतायत, ट्रॅफिक जरी असेल तरी मला रस्ता मिळतो आणि मी पुन्हा एकदा त्या स्थितीकडे पाहून परमेश्वराला म्हणतो खूप खूप धन्यवाद. तुमचे आरोग्य कायम चांगले राहण्याची प्रभावी मार्ग म्हणजे तुमची शारीरिकदृष्ट्या नीट काळजी घेणे तर आहेच, पण त्याचबरोबर नेहमी तुमच्या आरोग्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हेही फार महत्वाचं आहे. आता आपण काय शिकलो आढावा घेऊया. पहाटे उठल्यानंतर 10 वरदानांची यादी करायची आहे. मनातल्या मनात करा, कागदावर लिहून काढले तर अतिउत्तम, 50, 60, 100 पॉइंट लिहिले तरी चालेल, परंतु रॅन्डम ग्रॅटिट्यूड, मी कशा कशासाठी आभारी आहे बोलून तर बघा. काही व्यक्ती म्हणतात, काल मी कुणाशी चर्चा करत होतो की शब्दाने काय फरक पडतो. जर शब्दाने फरक पडत नाही तर तुमच्या जवळचा नातेवाईक ज्यावेळेस अपशब्द बोलतो त्यावेळेस तुमच्या हृदयाला ठेच का लागते? घरामध्ये वादविवाद होत असताना पती किंवा पत्नी एकमेकांशी बोलताना जर त्यांनी अपशब्द वापरले तर तो दुसरा व्यक्ती आहत का होतो? शब्दांमध्ये ताकद नाही ना, तर मग नाही व्हायला पाहिजे, परंतु आहे. जर नकारात्मक शब्दांची एवढी ताकद असेल तर मग सकारात्मक प्रेममय शब्द, आभारयुक्त शब्द आणि ज्याच्यातून इमोशन, पॉझिटिव्ह इमोशन एक्सप्रेस करत आहोत त्यामध्ये किती शक्ती असेल, राईट? त्यामुळे हे तर्क वितर्क कधीही करू नका, परंतु वॉकिंग टॉकिंग अफर्मेशन करा. दररोज सकाळी ग्रॅटिट्यूड लिस्ट बनवा. स्वतः स्वतःला सांगा की आजचा दिवस किती सर्वोत्तम आहे, चांगला आहे, आणि जेवढे पण रुपये आता बँकेत आहेत त्यासाठी सुद्धा आभार माना. इवन 10 रुपयासाठी सुद्धा जर तुम्ही अंतर्मनातून आभारी असाल तर त्याच्यावर एक एक शून्य वाढत जाईल. 10,000, 1 लाख, 10 लाख, 1 करोड.
अमेरिकेमध्ये काही व्यक्ती असे आहेत की जे 100 करोड रुपये फक्त ॲडव्हर्टाइजमेंटसाठी करतात आणि त्याच्यातून त्यांना उत्पन्न किती मिळतं पुन्हा, जो काही त्यांचा सेल होतो, कदाचित 200 करोड, 500 करोड, 150 करोड, तरी 50 करोड प्रॉफिट आहे. विचार तर करा ना, भव्य दिव्य विचार करा. चमत्कार ह्याच जगात घडतात. तर दररोज 10 वस्तू, व्यक्ती, परिस्थिती याच्यासाठी म्हणजे तुमची ग्रॅटिट्यूड लिस्ट बनवा, यादी करा. फक्त श्रवण केल्याने मी जे सांगत आहे याच्याने बदल नाही घडणार. आणि सरश्री सुद्धा म्हणतात, जर श्रवणाने बदल होतो बरोबर आहे, पण तुम्हाला श्रवण दररोज करावं लागेल. ती कृती आहे, ऍक्शन आहे. कळालं? म्हणजे तुम्हाला ऐकावं लागेल ना, ऐकणं ही सुद्धा कृती आहे. म्हणजे फक्त श्रवण करून ठप्प बसलात एका जागी काही होणार नाही, पण प्रॅक्टिस करावी लागेल, सराव करावा लागेल आणि ह्या सरावानेच रिझल्ट येतील. कळालं? त्यानंतर आता शरीराच्या प्रत्येक अवयवासाठी भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याच्यासाठी काय काय तुम्हाला परिस्थिती हवी आहे. आता तुम्हाला आजारपण आहे म्हणून काय झालं, पण भूतकाळात तर तुम्ही नीट होतात ना, त्यावेळेच ती स्थिती परिस्थिती आठवा आणि त्याच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा. राईट? आणि स्वतःच्या आवाजात हे रेकॉर्ड करा. अजून काय मी तुम्हाला रेकॉर्डिंग मेडिटेशन पण देईल. कोहरन्स ब्रिदिंग हा एक पार्ट आहे ज्यामध्ये आपण बियॉन्ड टाइम जातो, तर ते सुद्धा आपल्याला अनुभवायचं आहे. जादूचा दगड किंवा मेटाफोर जो पण काही ठरवलेला आहे, रात्री झोपताना त्याला पहा आणि आज माझ्या दिवसभरात माझ्याबरोबर चांगल्या गोष्टी काय काय घडल्या, मला चांगलं काय काय श्रवण करायला मिळालं, त्याची पण लिस्ट बनवा, मनातल्या मनात यादी बनवा आणि त्यासाठी अंतकरणापासून धन्यवाद द्या. आणि हे जादुई मॅजिकल फ्रेजेस बोलत बोलत झोपी जा. राईट? तर आता आपण प्रॅक्टिस करूया पुन्हा एकदा.